WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
महानगरपालिका अग्निशमन विभागाची पंचगंगा नदी घाटावर अग्निशमन, शोध व बचावाची प्रात्यक्षिके. आपत्तीचा सामना करण्यासाठी महापालिकेची सर्व यंत्रणा सज्ज. कोल्हापूर. संभाव्य पूर परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी महापालिकेची सर्व यंत्रणा सज्ज झाली असून आज पावसाळ्यापूर्वी अग्निशामक विभागाकडून अग्निशमन, शोध व बचाव कार्याची प्रात्यक्षिके पंचगंगा नदी घाट येथे सादर झाली. या प्रात्यक्षिकामध्ये अग्निशामक विभागाकडील अत्याधुनिक साधनसामुग्रीचे प्रात्यक्षिक प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासमोर मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांनी दाखवले. यावेळी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी यावेळी बोलताना पुराच्या काळात आपत्ती येणार हे गृहीत धरून महानगरपालिका उपाययोजना आणि नियोजन करते आहे. याचाच एक भाग म्हणून आज महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या साधनसामुग्रीच्या सर्व यंत्र यंत्रणाचे प्रात्यक्षिक घेण्यात येत आहे. पावसाळ्यापूर्वी शहरातील नाले सफाई, धोकादायक झाडे छाटणे, धोकादायक होर्डिंगवर, धोकादायक इमारतीवर कारवाई सुरू आहे. आपत्ती काळात महापालिकेच्या यंत्रणेसोबत महाराष्ट्र सोल्जर फोर्सचे साठ विद्यार्थी महापालिकेस आपत्ती काळात मदत करणार आहेत. शहरातील कोणतीही आपत्ती आली तर त्याचा सामना करण्यासाठी महापालिकेची सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली असल्याचे सांगितले. नदीमध्ये यावेळी प्रात्यक्षिक दरम्यान अग्निशामक विभागाकडे विभागाकडे असलेल्या रबरी बोटीद्वारे एखादा व्यक्ती पाण्यात बुडाल्यानंतर त्याला पाण्यातून लाईफ जॅकेट, फायबर इन्नर आणि दोरच्या साहाय्याने कसे वाचवले जाते याचे लाईव्ह प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. त्याचप्रमाणे अग्निशामक विभागाकडील cutter, spreader, slope cutter, B A set, hydraulic jack, hydro hydraulic cutter, compressor, lifting bag, lifeline launcher, victim location camera आणि thermal imaging camera, quick response व्हेकलचेही प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी महाराष्ट्र सोल्जर फोर्स व नॅशनल फायर कॉलेज कोल्हापूर संस्थेकडील स्वयंसेवकांनी अग्निशामक विभागाकडून आपत्तीकालीन कालावधी बचाव बचाव कार्य करण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी अति आयुक्त राहुल रोकडे, मुख्य अग्निशामक अधिकारी मनीष मनीष रणभिसे, स्थानिक अधिकारी दस्तगीर मुल्ला, कांता बांदेकर, जयवंत खोत, ओंकार खेडकर, तांडेल भगवान शिंगाडे, मधुकर जाधव, अभिजित सरनाईक, विजय सुतार, प्रमोद मोरे, संग्राम मोरे, प्रवीण ब्रह्मदंडे, संग्राम पाटील, नितेश शिंगारे, सौरभ पाटील तसेच अग्निशामक विभागाकडील जवान, महाराष्ट्र सोल्जर फोर्स संस्थेकडील स्वयंसेवक उपस्थित होते. वारणा न्यूजसाठी वाठारून प्रकाश कांबळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.